मराठी मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. मराठी विश्व गाजवणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री पूजा मराठे हिचे आज पहाटे दुःखद निधन झालं आहे. या बातमीने संपूर्ण कलाविश्वाला मोठा धक्का बसला आहे. अवघ्या वयाच्या 38व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. कर्करोगासारख्या गंभीर आजाराने तिची प्राणज्योत मालवली. मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तीनही माध्यमातून तिने प्रेक्षकांचे मन जिंकले होते. झी मराठी वाहिनीवरील तू तिथे मी या मालिकेतील तिचे प्रिया हे नकारात्मक पात्र प्रचंड गाजले आणि ती घराघरात जाऊन पोहोचली. तसेच झी टीव्हीवरील हिंदी मालिका पवित्र रिश्ता या मालिकेतील वर्षा हे पात्र देखील तिचे विशेष गाजले होते. त्यामुळे तिच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टीला मोठा धक्काच बसला आहे. प्रसिद्ध अभिनेते शंतनू मोघे यांच्या त्या पत्नी आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे सगळ्यांची आवडती अभिनेत्री प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.